हरिओम. माझं नाव अनिशा वीरा यादव, कामोठे उपासना केंद्र. मला जो अनुभव आलाय तो ऑफिसातलाच अनुभव आहे आणि तो प्रत्येकाला येतच असावा. तर माझ्या ऑफिसमधला एक सहकारी मला नेहमी बापूंबद्दल अनेक प्रश्न विचारायचा आणि बापूंनीही मला त्याला प्रश्नाची उत्तर देण्यासाठी छान तयारही केलं होतं. तर त्याचे अनेक प्रश्न व्हायचे आणि त्याला तशीच छान उत्तरं मी देत असे. आणि प्रॅक्टिकली बापू आमच्या जीवनात कसा ऍक्टिव्ह आहे, बापू कसं पटवून देतात हे सगळं मी त्याला छान समजावून सांगायचे. असे ते रोज रोज ते त्याचे प्रश्न असायचे की बापू असे, मग तुम्ही त्यांनी ते सांगितलंय, मग ते असं का नाही झालं, मग ते तसंच का झालं, असे त्याचे प्रश्न असायचे. तर एक दिवस असं झालं, बोलता बोलता तो मला बोलला की मुझे बापू थोड़ा आपका जो बापू है वो 60% समझ में है. मैंने बोला 60% परसेंट में तोलने जैसा नहीं है ये सब. थोड्या वेळाने तो बोला तुम लोगों ने आंखों में पट्टी लगाई हुई है. मी म्हटलं क्या हम लोगों ने आंखों में पट्टी लगाई हुई है, ठीक है कोई बात नहीं, 2 साल में ही पता चलेगा कि किसने आंखों में पट्टी लगाई. हे कम्युनिकेशन एवढ्यावर थांबलं. आमचं काम झालं, मी निघाले. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला पोहोचले. तो माझ्या आधीच येऊन हजर होता. कधी तो लवकर येत नसे, परंतु त्या दिवशी मात्र तो लवकर आला होता. त्याने माझ्याकडे अगदी घाबरलेल्या चेहऱ्याने बघितले आणि मला म्हटलं, अनिशा तुम्हारे बापू मेरे सपने में आए थे और उन्होंने मेरा कान जोर से पकड़ा हुआ था और मुझे बोले उसको सॉरी बोल और 2-3 चढाके दिए. मी बघतच राहिले, मला काही सुचेच ना की बापू ह्याच्या स्वप्नात आले आणि ह्याला 2-3 चढवले सुद्धा. मी म्हटलं त्याला, तू धन्य झालायस, खरंच तू धन्य हो गए हो, फिर भी तुम समझ में नहीं आ रहे तुम्हें कि बापू तुम्हारे सपने में आ सकते हैं, तुम समझ में नहीं रहे हो कि बापू क्या कर सकते हैं. आणि त्या दिवशीच तो लास्ट मला बोलला की मैं आपको बापू के बद्दल कुछ नहीं बोलूंगा. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत तो बापूंबद्दल एकही शब्द उच्चारलेला नाही. हरिओम श्रीराम नाथ.